मुंबईत ठाकरे सेनेकडून या उमेदवारांना एबी फॉर्म वाटप. अंकित प्रभू प्रभाग क्रमांक चोपन्न, शैलेश फणसे प्रभाग क्रमांक एकोणसाठ, मेघना विशाल काकडे माने प्रभाग साठ, सेजल दयानंद सावंत प्रभाग एकसष्ट, झिशान चंगेज मुलतानी प्रभाग बासष्ट, देवेंद्र बाळा आंबेरकर प्रभाग त्रेसष्ट, सबा हारून खान प्रभाग क्रमांक चौसष्ट, सुहास वाडकर प्रभाग चाळीस, सचिन पडवळ प्रभाग क्रमांक दोनशे सहा, रोहिणी कांबळे प्रभाग त्र्याण्णव, साधना वरसकर प्रभाग शंभर, संजना संतोष कासले प्रभाग एकशे छप्पन्न, साईनाथ साधू कटके प्रभाग एकशे चौसष्ट, सुधीर खातू वॉर्ड एकशे अडुसष्ट, सकीना शेख प्रभाग एकशे चोवीस, स्वरूपा पाटील प्रभाग क्रमांक एकशे सत्तावीस, गीतेश राऊत प्रभाग एकोणनव्वद, विठ्ठल लोकरे प्रभाग एकशे एक्केचाळीस, सुनंदा लोकरे प्रभाग एकशे बेचाळीस, महादेव आंबेकर प्रभाग एकशे सदतीस, अर्जुन शिंदे प्रभाग एकशे अडोतीस, सुवर्णा मोरे प्रभाग एकशे सदुसष्ट, सुप्रदा फातर्फेकर प्रभाग एकशे पन्नास, रोशनी कोरे गायकवाड प्रभाग क्रमांक तीन, सचिन पाटील प्रभाग क्रमांक एकोणतीस, संगीता संजय सुतार प्रभाग एकोणपन्नास, रोहन शिंदे प्रभाग सत्तावन्न, प्रसाद आयरे प्रभाग पासष्ट, ॲडव्होकेट हरिशास्त्री प्रभाग क्रमांक पंच्याण्णव, अर्चना चौरे प्रभाग एकशे पाच, दीपक सावंत प्रभाग एकशे अकरा, श्वेता पावसकर प्रभाग एकशे सतरा, प्रमोद शिंदे प्रभाग एकशे अठ्ठेचाळीस, स्नेहल शिवकर प्रभाग एकशे पंचावन्न, रमाकांत रहाटे प्रभाग दोन.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.